नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ई-श्रम कार्डधारकांना मिळणार 3000 रुपये या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, भारत सरकारने असंघटित क्षेत्रातील मजुरांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवला आहे. ई-श्रम कार्ड ही योजना विशेषतः अशा कामगारांसाठी तयार करण्यात आली आहे जे कोणत्याही संघटित संस्थेशी निगडीत नसून विविध प्रकारचे अनौपचारिक काम करत आहेत. या योजनेचा मुख्य हेतू म्हणजे अशा कामगारांना एकत्रित करून त्यांच्या आर्थिक व सामाजिक सुरक्षेची व्यवस्था करणे. बघा तर मंडळी, ई-श्रम पोर्टलवर नोंदणी करणे पूर्णपणे निःशुल्क आहे. नोंदणी झाल्यावर कामगारांना एक विशेष ओळखपत्र प्राप्त होते, जे भविष्यात विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी वापरले जाऊ शकते. या प्रक्रियेसाठी कोणत्याही प्रकारची शैक्षणिक पात्रता आवश्यक नाही. त्यामुळे प्रत्येक कामगार सहजपणे यासाठी अर्ज करू शकतो. देशभरातील रिक्षाचालक, बांधकाम मजूर, घरकामगार, दुकानदार, शेतमजूर, हमाल आणि इतर असंघटित व्यवसायामध्ये काम करणारे लोक यांना मुख्य प्रवाहात आणणे हा एक योजनेचा प्राथमिक उद्देश आहे. सरकाराकडे त्याची तपशीलवार माहिती असल्यामुळे आपत्कालीन काळात किंवा संकटाच्या वेळी त्यांना तातडीची मदत पोहोचवता येते. या योजनेअंतर्गत एक विशेष पेन्शन योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यामध्ये पात्र कामगारांना 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन मिळणार आहे. मात्र हा लाभ सर्व ई-श्रम कार्डधारकांना मिळत नाही, तर फक्त काही निर्दिष्ट निकष पूर्ण करणाऱ्याला दिला जातो. या योजनेसाठी कामगारांनी नियमित आर्थिक योगदान देणे आवश्यक असते, जे त्यांच्या वय आणि उत्पन्नानुसार ठरवले जाते. बघा तर मंडळी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही मूलभूत अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा ही सर्वात महत्त्वाची अट आहे. अर्जदारांचे वय कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 40 वर्ष असावे. याशिवाय अर्जदारांचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. बघा तर मंडळी, ही योजना मुख्यतः असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी आहे. यामध्ये फेरीवाले, घरकामगार, बांधकाम मजूर, हमाल, टेम्पो रिक्षा चालक, शेतमजूर, स्वयंरोजगार करणारे व्यक्ती आणि इतर अनौपचारिक व्यवसायात गुंतलेले लोक यांचा समावेश होतो. यांना भविष्यात अपघाती विमा, आरोग्यसेवा, निवृत्ती निधी यासारख्या अनेक सरकारी योजनांचा फायदा मिळू शकतो. बघा तर मंडळी, ई-श्रम कार्डसाठी अर्ज करताना काही आवश्यक कागदपत्रे तयार ठेवणे गरजेचे आहे. आधार कार्ड हे मुख्य ओळखपत्र म्हणून आवश्यक आहे. त्याशिवाय रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जन्मदाखला आणि बँक खात्याचे पासबुक याची प्रत हवी असते. मोबाईल नंबर आधार कार्डशी जोडलेला असावा आणि बँक खातेही आधार नंबरशी लिंक केलेले असावेत. एक पासपोर्ट साईज फोटो देखील आवश्यक आहे. बघा तर मंडळी, ई-श्रम कार्डधारकांना विविध प्रकारच्या सुरक्षा सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये अपघाती विमा, आरोग्य विमा, मातृत्व लाभ आणि अपंगत्व लाभ याचा समावेश आहे. हे सर्व लाभ थेट बँक खात्यात जमा केले जातात, त्यामुळे पारदर्शकता राखली जाते. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे कामगारांना भविष्यासाठी आर्थिक सुरक्षा मिळते. वृद्धापकाळात उत्पन्नाचा नियमित स्रोत नसलेल्या कामगारांसाठी मासिक पेन्शन ही एक मोठी मदत ठरते. या योजनेमुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांना संघटित क्षेत्राच्या कामगारांसारखेच लाभ मिळतात. जे कामगार अद्याप या योजनेसाठी नोंदणी करून घेत नाहीत, त्यांनी तातडीने अर्ज करावा. ही योजना केवळ सध्याच्या फायद्यासाठी नव्हे, तर भविष्यातील सुरक्षित जीवनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. सरकारने या योजनेच्या माध्यमातून कामगारांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे या संधीचा पुरेपूर लाभ घेणे आवश्यक आहे. वयोमर्यादा लक्षात घेता 40 वर्षाच्या आत असलेल्या कामगारांनी लवकरात लवकर नोंदणी करावी, कारण या वयानंतर योजनेत प्रवेश मिळत नाही. नियमित योगदान देऊन 60 वर्षानंतर निश्चित पेन्शन मिळवणे हा एक चांगला आर्थिक नियोजनाचा भाग आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.